सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर योग दिवस संयोजन समितीच्या वतीने सामूहिक योगाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह प्रशासनातील अधिकारी आणि धुळेकर नागरिक तसेच विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त विविध शाळांचे विद्यार्थी, पक्ष संघटना आणि शासकीय अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी धुळे विधानसभा आमदार अनुपभाई अग्रवाल, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद विशाल नरवडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त अनिता दगडे पाटील, डॉक्टर सुभाष भामरे, डॉक्टर सुशील महाजन, शिक्षण पदाधिकारी मनीष पवार, क्रीडा अधिकारी अविनाश शिर्के, एनसीसीचे कर्नल एस के गुप्ता यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. अशी माहिती योग दिवस संयोजन समितीचे प्रमुख ओम प्रकाश खंडेलवाल यांनी यावेळी दिली आहे.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी modi यांनी जगाला योगाचं महत्त्व पटवून दिलं आणि एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला आणि दोन हजार पंधरापासून दहा वर्षापासून आजचा हा अकरावा योग दिन आहे आणि दहा वर्षापासून इथे धुळ्यामध्ये योग दिन संयोजन समिती आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचप्रमाणे सर्व जे योगाचे जेवढे संघटना असतील, मग ते पतंजली असतील, मग योग विद्याधाम असेल, या विविध ज्या संघटना, ज्या आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, सगळे जे काही संघटना आहे ते सर्व सर्व मिळून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस कवायत मैदानावर आम्ही योग योगाचे आज हे आजचं हे योग दिन साजरा आम्ही केलेला आहे.
किती लोक सहभागी झाले होते?
आजच्या आजच्या या योग दिनाच्या योग दिन साजरा करण्यासाठी सुमारे सात ते आठ हजार सर्व थराचे अधिकारी असतील, आबालवृद्ध असतील, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, सर्व विविध संघटना वगैरे या सगळ्या मिळून आजचा हा योग दिन साजरा केलेला आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे.
प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.